नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या हप्त्यासंदर्भात तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आली आहे. तुम्हाला PM किसान योजनेप्रमाणेच नमो शेतकरी महासन्मान योजनेचा येणारा 3000 रुपयांचा हप्ता मिळवायचा असेल तर एक काम लवकरात लवकर करून घेणे बंधनकारक आहे, तरच तुमच्या बँक खात्यामध्ये नमोचा 3000 रुपयांचा हप्ता जमा होणार. तेव्हा सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2 दिवसापूर्वी घोषणा केल्याप्रमाणे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आता 2000 रुपयांचा हप्ता 3000 रुपये मिळणार आहे. नमो शेतकरी महासन्मान योजनेचे 9000 आणि PM किसान योजनेत मिळणारे 6000 असे 15,000 रुपये वर्षाला लाभार्थी शेतकऱ्यांना मिळणार आहेत. तर मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे या नमो शेतकरी योजनेचा येणारा हप्ता मिळवण्यासाठी आता एक काम प्रत्येकाला करावं लागणार आहे, म्हणजेच ते सर्वांसाठी बंधनकारक आहे. बघा, इथून पुढे PM किसान योजनेचा हप्ता त्याचबरोबर या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी प्रत्येकाकडे शेतकरी ओळखपत्र अर्थात किसान कार्ड असणे अतिआवश्यक असेल. त्यामुळे ज्यांना ज्यांना PM किसान योजनेचा 19वा हप्ता मिळाला आहे त्यांनी आपले शेतकरी ओळखपत्र काढून घेणे गरजेचं आहे, कारण याच्याशिवाय आता कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी किंवा कुठल्याही प्रकारचे शासकीय अनुदान घेण्यासाठी त्या व्यक्तीकडे शेतकरी ओळखपत्र असणे बंधनकारक असणार आहे. तेव्हा ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत हे शेतकरी ओळखपत्र काढले नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या. तेव्हा अशा प्रकारे मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.